तर इथे पिठाच्या आंबोळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. बघू शकता, खूप छान एकदम मऊ अशा या पिठाच्या आंबोळ्या होतात. नमस्कार, Amazing Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जन्माष्टमी स्पेशल पीठ भिजवून त्याच्या आंबोळ्या बनवलेल्या आहेत. खूप छान बघू शकता, एकदम लुसलुशीत अशा या पिठाच्या आंबोळ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. आंबोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी डाळ घेतली, उडदाची डाळ घेतलेली आहे. एक चमचा याच्यामध्ये चण्याची डाळ घालायची, एक चमचा याच्यामध्ये मेथी दाणे घालायचे, एक वाटी ते पोहे घेतले. हे सगळं आपल्याला आता छान धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सगळं एक पाच ते सहा तास भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी सात तास डाळ भिजत ठेवली होती आणि एका भांड्यामध्ये इथे मी पोहे भिजत ठेवले होते. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पोहेसुद्धा ह्याच्यामध्ये मी थोडे घालून घेणार आहे. डाळीला मी गरम पाणी घालणार आहे. राहिलेली जी डाळ आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची. तर इथे डाळ लावून झालेली आहे. कोकणात जास्त करून आंबोळ्या बनवल्या जातात, तर यावेळी मी पिठापासून, तांदळाच्या पिठापासून आंबोळ्या बनवणार आहे. तर इथे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. तीन वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. एक वाटी डाळ घेतली आहे आणि तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. याच्यामध्ये आता थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ते मी गरम पाण्याचा वापर केला आहे, म्हणजे पीठ लवकर यायला मदत होते. थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
तर इथे मी पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी पीठ ठेवण्यासाठी कांदा घेतलेला आहे. आमच्याकडे असं त्याच्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि हे गच्च झाकून ठेवायचं आहे. आता हे आपल्याला असंच सात ते आठ तास आपल्याला पीठ येण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. तव्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, लसूण घालायचे आहे आणि आलं घालायचं आहे. आणि इथे मी थोडासा कढीपत्ता घेतला तर तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला, याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं पण आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी ओली कोथिंबीर घालून घ्यायची. खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक चमचा जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं घालायची आणि थोडासा कांदा तेलावरती परतून घ्यायचा. थोडासा याच्यामध्ये मी हिंग घालणार आहे. टोमॅटो घालायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं, एक चमचा हळद घालायची, घरगुती मसाला घालायचा आहे, एक चमचा इथे धना पावडर घालायची आहे आणि हे छान मसाले तेलावर परतून घ्यायचे. इथे मी वाटण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि वाटण तेलावरती परत एकदा परतवून घ्यायचं आणि दोन मिनिटाच्यावर झाकण ठेवायचं. काळा वाटाणा इथे मी उकडून घेतला होता तर तो पण घालायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि दहा मिनिटं याच्यावर झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. इथे भाजी रेडी झालेली आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची.
जन्माष्टमीसाठी कोकणामध्ये जास्त करून शेवग्याच्या पानाची भाजी करतात आणि एकदम कवळी कवळीच घेतलेली आहे, बघू शकता. आता ह्याची पानं आपल्याला थोडी थोडी करून काढून घ्यायची आहे. कोकणात घरोघरी जन्माष्टमीसाठी जास्त करून शेवग्याच्या पानाची भाजी, आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याची भाजी बनवली जाते. तर हिची जी पानं आहेत ती सावकाश आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशी काढायची नसेल तर आणल्यानंतर एक दिवस अशीच सुपामध्ये ठेवून द्यायची, म्हणजे त्याची पानं आपणच खाली पडल पडतात. भाजी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची. सूप उभं करून ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण निघून जातं. शेगलाची भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे. कांदा घालायचा आहे, मिरची घाल हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे, ती पण घालायची आहे. थोडंसं याच्यावरती मीठ घालायचं. एक दोन मिनटं तेलावर डाळ परतवून घ्यायची. इथे मी भाजी कट करून घेतली आहे, तर ती घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ भाजीवर घालून घ्यायचं आणि भाजी तेलावरती परतवून घ्यायची. शेवग्याच्या पानाची भाजी शिजायला थोडंसं टाईम लागतो, त्यामुळे थोडंसं झाकणावरती पाणी घालून ठेवायचं. तर छान अशी भाजी वाफेवर शिजलेली आहे. भाजीमध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. छान अशी भाजी बनवून रेडी झालेली आहे. इथे मी रात्री पीठ येण्यासाठी ठेवलं होतं, तर ते छान आलेलं आहे. ह्याच्यामध्ये जो कांदा घातला होता तर तो काढून घ्यायचा आहे. छान असं ढवळून घ्यायचं. पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे छान असं ढवळून घ्यायचं. पॅनला तेल लावून घ्यायचं.